नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सुजाताला आता ते C C T V footage मिळालेलं असतं की ज्यामध्ये आता काव्या आणि जीवा आता एकत्र आहेत आणि आता खरं तर त्या सी सी टी व्ही फुटेजचा उपयोग करून ती आता सगळ्यांसमोर काव्या आणि जीवाच्या नात्याचा आता उलगडा करणार आहे. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की जीवा आता नंदनीला फराळ बनवण्यासाठी मदत करत असतो. तर आता त्याने चकलीचं पीठ आता तयार केलेलं असतं आणि दोघेजण मिळून आता चकली करणार असतात. तर आता नंदनी खूपच खुश असते, कारण आता तिच्याबरोबर जीवासुद्धा आता चांगलं वागत आहे. तर जीवा आता एकदम छान अशा चकल्या आता इथे करताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि नंदनी ते पाहून म्हणत असते की वा, मस्तच बनवलेत आहेत. तर तर दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटणार आहे की रम्या आणि वसुआत्याचा मात्र इकडे जळफळाट होत आहे पार्थ आणि काव्याला एकत्र आलेलं पाहून. रम्याला खूपच राग येत असतो तिचा. तर आता इकडे वसुआत्या म्हणत असते की असा काही मोठा आता स्फोट व्हायला पाहिजे ना, की आता धूमधडाकाच व्हायला पाहिजे. तर तेवढ्यातच इकडे आता सुजाताचा मानिनीला फोन येतो आणि म्हणत असते की आता ना खूप मोठा असा स्फोट होणार आहे आणि आता मी तुमच्या इकडे दिवाळीसाठी येणार आहे. तर आता मानिनी तिला म्हणत असते की हो अगं ये ना, खरंच तू ना आली तर मला खूप छान वाटेल. तर आता काव्याला मानिनी म्हणत असते की आता ना माझी जी जुनी मैत्रीण आहे ना ती पण येणार आहे आणि काव्या तू आता माझी नवीन मैत्रीण झालेली आहे, आता आपण सगळे मिळून आता दिवाळी सेलिब्रेट करूया. खरंच मला ही जी नवीन मैत्रीण मिळालेली आहे ना ती मला खूप आवडते. काव्याला मात्र मानिनीचं हे रूप पाहून खूप आनंद होत असतो की तिच्याबरोबर ती किती चांगली वागत आहे. पण आता सुजाता जो व्हिडिओ घेऊन येणार आहे त्यामुळे आता यांच्या नात्यामध्ये दुरावा येईल का हे आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.